आज आपण नवोदय स्कॉलरशिप NMMS या स्पर्धा परीक्षेसाठी अंकगणित यावर आधारित काही प्रश्न पाहणार आहोत. तर सुरुवातीस आपण या व्हिडिओमध्ये घेतलेला जो काही प्रश्न आहे, पहिला प्रश्न आहे आपला की 21,536, 21,536 या संख्येतील अधोरेखित केलेली अंकाची स्थानिक किमतीमधील फरक काढायचा आहे. तर इथे आपल्याला इथे हे 2 आणि 1ला अधोरेखित केलेले आहे. तर यामध्ये सर्वप्रथम आपण 2ची स्थानिक किंमत काढून घेऊ. तर 2ची स्थानिक किंमत आहे एकक, दशक, शतक, हजार आणि 10,000 म्हणजे 20,000. आणि 1ची स्थानिक किंमत आहे 1,000. आपल्याला या दोन्हीतला फरक काढायचा आहे म्हणजे वजाबाकी करायची. मग 2ची स्थानिक किंमत किती होती? 20,000. आता 20,000मधून आपल्याला 1,000 वजा करायचे आहेत म्हणजे किती येईल आपलं उत्तर? 19,000 उत्तर आपल्याला येईल. तर असा पर्याय क्रमांक आपला पहिला आपल्याला मिळालेला आहे. यानंतर आपण पुढील दुसरा प्रश्न पाहू. दुसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला काय दिलेले आहे की दोन संख्याचा गुणाकार 48 आहे. गुणाकार किती आहे? 48 आणि त्यांचा मसावी 2 आहे, तर त्यांचा लसावी किती? तर इथं काय आपल्याला पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या आणि लसावी गुणिले मसावी असा सूत्रानुसार सोडायचे असते, पण इथं आपल्याला गुणाकार अगोदरच दिलेला आहे म्हणून आपण 48ला 2ने भाग देऊ. बे दुने 4 आणि बे चौक 8, आपलं 24 उत्तर आपल्याला मिळतं. इथं आपल्याला एक्स्ट्रा काही करण्याची गरज नाही. यानंतर आपण पुढील तिसरा प्रश्न पाहू. आपल्याला तिसऱ्या प्रश्नामध्ये दोन मूळ संख्याचा गुणाकार आणि मिळणारी पुढीलपैकी या दोन मूळ संख्येच्या गुणाकारातून मिळणारी सर्वात लहान संख्या कोणती असा हा प्रश्न विचारलेला आहे. आपल्याला सर्वप्रथम आपण पाहू की इथे 32 आहे. आता 32ला जर आपण याचे गुणाकार केला समजा दोन संख्याचा, तर 16 गुणिले 2 होईल किंवा 4 गुणिले 8 होईल. इथे जर आपण पाहिलं तर इथे मूळ संख्या नाहीच आहे म्हणून पर्याय नंबर 1 आपला येऊ शकत नाही. 32 जर आपण घेतलं तर 11 गुणिले 3, 34 घेतलं तर 17 गुणिले 2 आणि 35 घेतलं तर 7 गुणिले 5. या तीनही संख्या आपल्याला मूळ संख्येच्या गुणाकारातून मिळतात, परंतु दिलेल्या यापैकी सर्वात लहान संख्या कोणती आहे तर आपल्याला ती दिसत आहे 33. मग आपला पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आपल्याला मिळालं.
यानंतर पुढील प्रश्न आहे आपला की दोन छेदामध्ये हे जे काही घेतलेलं आपलं चिन्ह आहे, त्यानंतर इथे 1 होता, एक छेदामध्ये परत आपलं हे घेतलेलं आपण चिन्ह बरोबर 1. तर आपल्याला हे सोडवायचं आहे. तर इथे आपण काय करू की आपल्याला एक उत्तर येईल. तर आपण पाहू की 2 आणि 1 किती होतात. आपण जर पाहिलं तर 2 आणि 1 3 होतात. मग आपल्याला जर छेदामध्ये 3 असेल तर काय होईल आपलं उत्तर 1 येईल. आणि ते बेरीज आहे म्हणून हे जर आपण इथे 3 ठेवले आणि इथे 3 ठेवले तर छेद काय होईल आपला समान होईल. म्हणजे 2 छेदात 3 अधिक 1 छेदात 3 बरोबर किती उत्तर येईल आपलं 3 छेदात 3 आणि याचा भागाकार येईल आपला 1. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आपल्याला मिळालं. यानंतर आपला पुढील प्रश्न आहे, दोन संख्येचा गुणाकार 1323 आहे. दोन संख्येत त्यांचा गुणाकार आहे 1323, ज्यातील एक संख्या दुसरीच्या तिप्पट आहे. समजा आपण पहिली संख्या x घेतली तर दुसरी संख्या होईल तिच्या तिप्पट म्हणजे 3x. तर आपल्याला तर लहान संख्या आपल्याला विचारलेली, तर लहान संख्या कोणती? मग इथे आपण x गुणिले 3x बरोबर 1323 असं आपण याला सोडू शकतो. म्हणजेच आपलं काय येईल की 3xचा वर्ग बरोबर 1323. मग xचा वर्ग बरोबर हा भागाकार करू आपण, 1323ला 3ने भाग द्यायचा, 3 चौक 12, त्याच्यानंतर काय 1 उरला, परत 3 चौक 12, 3 1 3, 441. म्हणजे xचा वर्ग बरोबर 441. दोन्ही बाजूचे वर्गमुळे घेतली तर x बरोबर येईल 21, 21चा वर्ग. तर आपल्याला इथे लहान संख्या विचारलेली आहे. लहान संख्येसाठी आपण x आणि जी काही दुसरी आहे ती एक संख्या दुसरीच्या तिप्पट आहे, ही तिप्पट आहे, म्हणून इथं आपण पहिला पर्याय उत्तर घेऊ. यानंतर पुढील प्रश्न आहे आपल्याकडे, दुपारी 4 वाजून 5 मिनिटे ही वेळ 24 तासी घड्याळात कशी लिहिली जाईल? आता 24 तासी जे घड्याळ असतं तर हे रात्री 12पासून सुरू होतं, रात्री 12पासून सुरू होतं, तर दुपारच्या 12पर्यंत हे सरळ सरळ जशाच तसं चालतं. आणि त्याच्यानंतर मग काय की ज्यावेळेस 1 वाजतो तर 24 तासी घड्याळामध्ये 1 वाजला असेल तर तिथे 13 दाखवतात. मग आपल्याला 4साठी 12 आणि 4 किती होतील आपले 16, आणि ते 5 मिनिटाला 5 मिनिटं म्हणजे 16 5. पण काय इथं दोन पर्याय दिसतात, 16 सॉरी हे नाही, 16 5 आणि हे 16 5. तर आपल्याला काय करायचे आहे इथे की 16 5 जे दिसत आहे, मग आपण 16 5 PM दुपारच्या वेळेला PM घेतात, म्हणून पर्याय क्रमांक आपला 3 हे आपल्याला उत्तर मिळतं.
यानंतरचा प्रश्न आहे की एका रेल्वे स्थानकावरून एक गाडी 7:45ला सुटते, तर दुसरी गाडी त्याच रेल्वे स्थानकावरून 8 तासानंतर सुटते, म्हणजे 8 तास. यांची बेरीज करू आपण, किती येते. तर मग दुसऱ्या गाडीची त्या स्थानकावरून सुटण्याची वेळ आपल्याला इथे शोधायची आहे. मग आपल्याकडे येईल 8 आणि 7 15 आणि हे 45ला 45. मग आता आपल्याकडे पहा की ज्यावेळेस 15:45 आहेत तर आपण 12 आणि 3 15 होतात, म्हणून 3:45 असा आपल्याला पर्याय पाहिजे. मग दुपारी 3:45 वाजता पर्याय नंबर 2 हे उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. तर यानंतर आपण आता प्रश्न क्रमांक पुढील जो काय आहे आपला, एका फळ विक्रेत्याने रुपये 10ला 2, 10 रुपयाला 2 म्हणजेच किती, 5 रुपयाला 1 फळ या दराने खरेदी केले व ते 18 रुपयाला 3 या दराने विकले. म्हणजे 18ला 3 म्हणजेच 6 त्रिक 18, तर 6 रुपयाला 1. तर ही झाली खरेदी आणि ही झाली त्याची विक्री. तर इथे आपल्याला त्या व्यवहारात किती टक्के नफा झाला आहे असं शोधायचं आहे. तर 6 आणि 5 मध्ये नफा किती झालेला आहे, नफा 1 रुपया झाला, नफा 1 रुपया. आपल्याला टक्केवारी काढत असताना काय करायचं असतं की टक्केवारी काढत असताना नफा गुणिले 100 म्हणजे 1 गुणिले 100 छेदामध्ये खरेदी किंमत, खरेदी किंमत किती एका फळाची आपली 5 रुपये, 5 5 1 5, 5 2 10, 0ला 0, 20 1 20, म्हणजेच 20% आपल्याला मिळतं. पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर आहे. तर अशा पद्धतीने आपण हे 8 प्रश्न सोडवलेले आहेत. यानंतर आपण 9वा प्रश्न आपण आता बघू की तो काय दिलेला आहे. तो आपल्याला 9 नंबरचा प्रश्न दिलेला आहे की 8000 रकमेची 8 दराने 13,120 रुपये रास होण्यासाठी किती वर्षे लागतील. इथे आपल्याला वर्षे काढायचे आहे. मग आपण आपल्याला रास दिलेली आहे 13,120. यामधून आपण सर्वप्रथम मुदल आपलं वजा करू, म्हणजे आपल्याला व्याज मिळेल 8 आणि 13,120मधून 8,000 आपल्याला वजा करायचे आहेत, म्हणजे 5,120 रुपये जे काही मिळाले आहे ते आहे आपले व्याज. आता आपण सरळ व्याजाच्या सूत्रानुसार याला सोडू शकतो. मग आता सरळ व्याजाचं सूत्र काय आहे की व्याज बरोबर, म्हणजे व्याज किती आहे आपलं 5,120 बरोबर मुद्दल, मुद्दल आहे 8,000 गुणिले दर किती आहे आपला 8 दराने म्हणजे 8 गुणिले जे काही वर्ष आहेत ते माहिती नाहीत म्हणून एक्स घेतला आणि छेदामध्ये असते 100.
त्यानंतर आता याचा आपण एक्सची किंमत काढण्यासाठी तिरकस गुणाकार करून घेऊ की 5120 गुणिले 100 आणि छेदामध्ये असतील तुमचे 8000 गुणिले 8. अशा पद्धतीने आपण मांडल्याच्या नंतर आता हा भागाकार आपल्याला करायचा आहे. मग इथे आपण 1, 2 आणि 3 शून्य आणि हे 3 शून्य कॅन्सल केले. परत 8 1 8, 8 6 48, 48 आणि इथे उरले 3 म्हणजे 32, 8 चौक 32. आपल्याला एक्स बरोबर 64 छेदामध्ये 8 उरले, तर 8 8 64 म्हणजे एक्सची किंमत आपल्याला मिळाली 8. म्हणजे जे काही आपलं वर्षे होते तर ते किती वर्षे आहेत? 8 वर्षे. म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. यानंतर आपण प्रश्न क्रमांक 10 बघू. तर प्रश्न क्रमांक 10मध्ये आपल्याला एका मोठ्या गोदामाची मापे दिलेली आहेत, 60 मीटर, 20 मीटर आणि 12 मीटर. आता इथे या गोदामात जे काही ठोकळ्यांची, लाकडी ठोकळ्यांची संख्या किती विचारलेला आहे, म्हणजे 6 मीटर, 5 मीटर आणि 2 मीटर. दोन्ही जे काही माप आहेत तर दोन्ही मीटरमध्ये गुणोत्तर दिलेलं आहे. मग यासाठी आपल्याला काय करायचे आहे, अगोदर 60 मीटर गुणिले 20 मीटर गुणिले 12 मीटर आणि छेदामध्ये जे काही ठोकळेचे माप दिले ते घेऊ, 6 मीटर गुणिले 5 मीटर गुणिले 2 मीटर. आता हा इथे आपण भागाकार करून घेऊ. 6 1 6, 6 10 60, 5 चौक 20 आणि बे 6 12. आपल्याला छेदामधले सगळे कटलेले आहेत, म्हणजे अंशामध्ये आपल्याला 10 गुणिले 4 गुणिले 6 चा आपला गुणाकार येईल 10 चौक 40 आणि 6 चौक 24 म्हणजे 240. तर आपलं जे काही 240 पर्याय क्रमांक 4 आपल्याला इथे मिळालेलं आहे. अशा पद्धतीने अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. यानंतर आपला पुढील प्रश्न आहे की हरीची 29 दिवसाची मजुरी 2610 रुपये आहे, तर 19 दिवसाची मजुरी आपल्याला तिथे त्याची काढायची आहे. मग आपण हे सोडवण्यासाठी काय करू की हरीची 29 दिवसाची मजुरी किती आहे, 2610. तर त्याची 19 दिवसाची मजुरी किती, तर आपण त्यासाठी घेतला एक्स. आपण इथे तिरकस गुणाकार करू, 29 एक्स बरोबर 19 गुणिले 2610. त्यानंतर परत एक्स बरोबर हे जशाच तसं 19 गुणिले 26 10 आणि छेदामध्ये 29 घेऊ. आता आपल्याला हा भागाकार करायचा आहे. तर 29 एक 29 आणि 29 9 261 होतात, शून्याला शून्य, म्हणजे इथे आले आपले 90. मग आता आपल्याला काय करायचे आहे, राहिलेलं आता आपल्याकडे काय आहे 9 आणि हे 19 आणि 90. मग आता 90ला आपल्याला 19ने गुणायचे आहे. 19 0 0 आणि 19 9 171 म्हणजे 1710 असं आपल्याला उत्तर मिळतं. म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे उत्तर आपल्याला मिळत आहे. आता यानंतर प्रश्न क्रमांक 12 बघू आपण. प्रश्न क्रमांक 12 हा आपल्याला दिलेला आहे की पंकजला चारूपेक्षा 15 गुण कमी मिळाले, चारूला कांतापेक्षा 5 गुण जास्त मिळाले आणि तिघांचे एकूण 112 गुण दिलेले आहेत, तर कांताला किती गुण मिळाले असं विचारलेलं आहे. मग इथे आपण सर्वप्रथम काय करू की कांताचे गुण घेऊ. कांताबरोबर आपण x घेऊ. मग आता कांतापेक्षा चारूला कांतापेक्षा 5 गुण जास्त मिळाले, म्हणजे इथं चारू ही कांता आणि हिच्यापेक्षा 5 गुण जास्त. आता राहिला आपला पंकज. मग आता पंकजसाठी काय घेता येईल आपल्याला, मग पंकजला हिच्यापेक्षा 15 गुण कमी मिळालेले, मग हिचे गुण चारूचे गुण x अधिक 5 आणि वजा 15 हे येईल, म्हणजे उत्तर येईल आपलं x वजा 15 हे आलं आपलं पंकजसाठी. आणि एकूण गुण किती आहेत तिघांचे, 112. आता आपल्याला काय करायचे, याला सरळ मांडून घ्यायचे आहे. म्हणजे x Kanta अधिक x अधिक 5 चारू अधिक x वजा 1 x वजा किती, इथं 10 झाले. याची वजाबाकी केली आहे दोन्हीची आणि इथे 10, म्हणजेच इथे 10 बरोबर 112. आता काय होईल आपल्याकडे 1 2 आणि 3, हे 3x वजा 10 5 आणि 10ची वजाबाकी करायची म्हणजे वजा 5 बरोबर 112. परत 3x बरोबर 112मधून आपल्याला 5 वजा करायचेत, म्हणजे आपल्याला 3x बरोबर येईल 100, हे इथं वजा असल्यामुळे इकडं आल्याच्या नंतर हे अधिक होतील, 112 आणि 5 117. मग नंतर x बरोबर 117 छेदामध्ये 3 घ्यायचे आणि हा भागाकार करायचा. 3 1 3, 3 त्रिक 9, इथे उरले 2, 3 9 27. म्हणजे आपली एक्सची किंमत किती आलेली आहे? 39 आपल्याला एक्सची किंमत मिळाली. परंतु आपल्याला इथे कोणाची विचारलेली आहे तर कांताला किती गुण मिळाले, म्हणजेच आपला पर्याय क्रमांक 2. यानंतर पुढील आपण 13 नंबरचा प्रश्न पाहू. इथे विचारलेले आपल्याला की पहिल्या 10 नैसर्गिक समसंख्येची बेरीज किती. आता आपल्याला जर नुसत्या नैसर्गिक संख्येची बेरीज काढायची असेल तर त्यासाठी आपण n कंसात n अधिक 1 छेदात 2 या सूत्राचा वापर करतो. हे फक्त आपल्याला नैसर्गिक संख्येची, पण आपल्याला इथे सम आलेलं आहे. मग सम आल्यामुळे आपल्याला काय करायचे आहे की आपल्याला इथे n कंसात n अधिक 1 याच एवढ्याच सूत्राने आपल्याला काय समसंख्येची बेरीज निघते. म्हणजे इथे आपल्याला पहिल्या 10 काढायची म्हणजे 10, मग आपल्याला एनची किंमत किती घ्यायची इथे, इथे आपल्याला एनची किंमत घ्यायची 10. आता n बरोबर 10 म्हणजेच 10 कंसात 10 अधिक 1, मग 10 गुणिले 11 बरोबर 110. 110 आपलं उत्तर येतं, पर्याय क्रमांक 4. तर यानंतर आपला 14 नंबरचा प्रश्न बघू आपण. 14 नंबरच्या प्रश्नामध्ये काय दिलेले की एका दुकानदाराने एकाच पुस्तकाचे 1000 प्रती 9999ला विकले असता त्याला 899 रुपये त्याचा नफा झाला. त्याची विक्री किती आहे? 9999 आणि नफा किती झाला? 899 आहे. तर प्रत्येक पुस्तकाची आपल्याला मूळ किंमत काढायची आहे. आपल्याला सर्वप्रथम त्याची विक्रीतून हा नफा वजा करू, म्हणजेच 9999 मधून 899 वजा केले तर काय मिळेल? 0 0 इथं 1, हे 9100 आपल्याला इथे मिळतात. आता 9100 आपल्याला इथे मिळाले. मग आपल्याला काय करायचे आहे आता या 9100ला 1000 प्रति येत, म्हणजे आपल्याला काय करायचे 9100 छेदामध्ये भागिले त्याला 1000 प्रतीने भाग द्यायचा. आता आपण हे 2 शून्य आणि हे 2 शून्य काटले तर आपल्याकडं 91 छेदामध्ये 10 आले, म्हणजेच 1 0 एकावर असल्यामुळं 9.1 म्हणजेच आपल्याला 9.10 आपलं उत्तर येतं. म्हणजेच आपलं पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आपल्याला इथे मिळालेलं आहे. यानंतर आपला 15वा प्रश्न आहे.
की 9 आणि 12 या संख्येच्या वर्गाच्या बेरजेचे वर्गमूळ काय असं विचारलेलं आहे. आता आपल्याला काय करायचे आहे की यांची बेरीज आहे, म्हणजे 9चा वर्ग अधिक 12चा वर्ग. मग आता 9चा वर्ग 81 अधिक 12चा वर्ग 144 बरोबर आपल्याला बेरीज करायची आहे. 4 आणि 1 5, 8 आणि 4 12ला 2, हातच्या 1 आला, 1 आणि 1 2, 225 आलं. मग आता 225 आलेलं आहे, तर आपल्याला हे 225 आपला कितीचा वर्ग आहे? 15चा, म्हणजे आपलं उत्तर किती येईल? 15, पर्याय नंबर 3. अशा पद्धतीने आपल्याला प्रश्न सोडवायचे आहेत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये 15 प्रश्न नवोदय स्कॉलरशिपसाठी बघितलेले आहेत. अशाच अजून ज्या काही आपल्या प्रश्नांच्या सिरीज चालूच राहणार आहेत, त्यासाठी पुढची सिरीज तुम्हाला लगेच मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.